या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
करवीर तालुक्यातील नेरली गावातील भैरवनाथ सहकारी दूध संस्थेच्या नूतन चेअरमनपदी मोहन यल्लाप्पा सोरटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीच्या वेळी संस्थेचे विविध पदाधिकारी, सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी TV next मराठीशी बोलताना नवनिर्वाचित चेअरमन सोरटे म्हणाले की, संस्थेचे सर्व संचालक, सभासद व ग्रामस्थांचे यांचे मला मोलाचे सहकार्य लाभले. तसेच भैरवनाथ सहकारी संस्था ही बरीच जुनी असून या संस्थेने आजपर्यंत सभासदांना व दूध उत्पादकांना मोठा लाभ मिळवून दिला. या संस्थेचा नावलौकिक संपूर्ण कृषीत असून याचा मला सार्थ अभिमान आहे. तसेच आगामी काळात या संस्थेचे दूध संकलन कसे वाढेल, सभासदांचे कल्याण आणखी कशा पद्धतीने करता येईल, संस्था कशा पद्धतीने मोठी होईल यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न असतील. दरम्यान चेअरमनपदी सोरटे यांची निवड होताच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देत त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या निवडीवेळी गोकुळचे विद्यमान संचालक प्रकाश पाटील, धनाजी नलवडे, नितीन संकपाळ, शंकर संकपाळ, हंबीरराव पाटील, दत्तात्रय विश्वनाथ पाटील, विनायक कुंभार, संस्थेचे सर्व संचालक, सर्व सभासद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी मोहन यल्लाप्पा सोरटे, राहणार नेरली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल भैरवनाथ सहकारी दूध व्यावसायिक संस्था नेरलीचे सर्व संचालक तसेच नेरलीतील तमाम नागरिक तसेच सभासद बंधू भगिनी यांचे मनापासून आभार. भैरवनाथ सहकारी दूध संस्था ही नेरली तसेच पंचक्रोशीतील पहिली जुनी दूध संस्था असून त्या दूध संस्थेचं दूध पुरवठा जास्तीत जास्त कसा केला जाईल याच्याकडं अधिक लक्ष केंद्रित केलं जाईल. नेरलीतील भैरवनाथ दूध संस्था ही जुन्या काळातील दूध संस्था असून सुरुवातीपासूनच नावारूपाला आलेली ही दूध संस्था आहे. तसंच दूध पुरवठ्यावरती बऱ्याच शेतकऱ्यांचं भवितव्य अवलंबून असते. त्यासाठी दूध व्यवसाय हा उत्तम रीतीने चांगला वाढीस नेला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून दूध संस्था ही कशी आपल्या नावारूपाला येईल याच्याकडे लक्ष देऊन दुधाचा पुरवठा जास्तीत जास्त कसा आपल्या गोकुळाला होईल हे लक्ष केंद्रित केलं जाईल.